व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटी विनंती आहे. तुम्ही जर सोनं किंवा चांदी खरेदी करण्याचा विचार करत असाल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज जी माहिती तुम्हाला मिळणार आहे ती तुमचे हजारो रुपये वाचवू शकते. त्यामुळे आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि सेव्ह करून ठेवा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पुन्हा पुन्हा पोचत राहील. आज सोनं आणि चांदीच्या दरांमध्ये मोठा आणि धक्कादायक बदल पाहायला मिळत आहे. एका दिवसात गेल्या अनेक वर्षांमधील सर्वात मोठी घसरण नोंदवली गेली आहे, ज्याचा थेट परिणाम भारतीय बाजारावर दिसत आहे. अनेक लोकांना वाटत होते की सोन्याचे दर अजून वाढतील, पण प्रत्यक्षात उलट चित्र दिसत आहे. अचानक दर घसरले आहेत आणि त्यामुळे बाजारात खरेदीसाठी मोठी गर्दी होताना दिसत आहे. आज प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे, सोनं स्वस्त झालं आहे का? चांदी जास्त पडली आहे का? आज नेमके दर किती आहेत आणि पुढच्या काही दिवसात दर अजून खाली येणार आहेत की पुन्हा वाढणार आहेत? कारण सध्या लग्नसराईचा काळ आहे, सण सुरू आहेत आणि बहुतांश लोक सोनं घेण्याची तयारी करत आहेत. भारतात सोन्याला केवळ गुंतवणूक म्हणून नाही, तर परंपरेचा भाग म्हणून पाहिले जाते. त्यामुळे दरामध्ये झालेला प्रत्येक छोटासा बदल देखील सामान्य माणसासाठी खूप महत्त्वाचा ठरतो. काही दिवसांपूर्वीपर्यंत अनेक तज्ज्ञ सांगत होते की सोन्याचे दर दीड लाख रुपयांपर्यंत जातील, वर्षाच्या सुरुवातीलाच मोठी उसळी येईल, पण प्रत्यक्षात तसे झालेच नाही. वर्षाची सुरुवात होताच सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली. एक लाख चाळीस हजाराचाही आकडा पार करता आला नाही, उलट दर खाली येत गेले आणि त्यामुळे ज्यांनी महाग दरात सोनं खरेदी केले होते त्यांना तोटा सहन करावा लागला. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून बाजारात सतत चढउतार दिसत होते. काही दिवस दर स्थिर होते, ना जास्त वाढ ना जास्त घट, त्यामुळे अनेक ग्राहकांनी दुर्लक्ष केले. पण एकोणतीस डिसेंबरपासून अचानक मोठी घसरण सुरू झाली. त्यामुळे लोकांनी स्वस्त दरात सोनं खरेदी करण्यासाठी गर्दी केली. मात्र दुसऱ्याच दिवशी म्हणजे तीस डिसेंबरला दर आणखी कोसळले. त्यामुळे ज्यांनी आधी खरेदी केली होती त्यांचे नुकसान झाले.
आजही परिस्थिती काही वेगळी नाही. बाजार उघडताच थोडे चढउतार दिसले, पण दुपारनंतर दर थेट खाली आले. सोन्याबरोबरच चांदीच्या दरातही मोठी घसरण झाली. अनेकांना वाटत होते की चांदीचे भाव रॉकेट वेगानं वाढतील, कारण सौर ऊर्जा, ई व्ही बॅटरी आणि औद्योगिक वापर वाढत आहे. तसेच काही देशांनी निर्यातीवर निर्बंध घातले आहेत. पण आजची स्थिती पाहता चांदीही मोठ्या प्रमाणात पडली आहे. अनेक ग्राहकांचा प्रश्न आहे की ही घसरण काही दिवसांची आहे की पुढील काही महिने चालू राहणार आहे? कारण जर दर अजून खाली जाणार असतील तर आत्ता खरेदी करणे तोट्याचे ठरू शकते. तुम्ही आज सोनं घेतलं आणि दोन दिवसांनी दर आणखी खाली गेले तर थेट नुकसान होऊ शकते. म्हणूनच कोणताही निर्णय घेण्याआधी संपूर्ण माहिती असणे फार महत्त्वाचे आहे. आज बाजारात जे घडतं आहे ते सामान्य नाही. एकाच वेळी सोनं आणि चांदी दोन्हीमध्ये मोठी घसरण दिसत आहे. काही ठिकाणी ग्राहकांनी मोठ्या प्रमाणावर खरेदी सुरू केली आहे, कारण स्वस्त दर पाहून अनेकांना संधी वाटत आहे.
पण दुसरीकडे काही तज्ज्ञ सावध राहण्याचा सल्ला देत आहेत. त्यांचे म्हणणे आहे की जानेवारी महिना अजून पूर्ण व्हायचा आहे. फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हे महिने अत्यंत निर्णायक ठरू शकतात. या काळात जर दर सतत घसरत राहिले तर दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याच्या किमतींमध्ये मोठे बदल होऊ शकतात. केंद्रीय बँकांची खरेदी, आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडी, डॉलरची स्थिती, चीनचे धोरण आणि जागतिक मागणी या सगळ्यांचा थेट परिणाम सोन्याच्या किमतींवर होत आहे. त्यामुळे आजचा दर पाहून लगेच निर्णय घेणे धोक्याचे ठरू शकते. काही लोक सांगतात की सोनं थेट नव्वद हजारांच्या खाली जाईल. काही जण म्हणतात की आता पुन्हा वाढ सुरू होईल. पण यामध्ये कोणावरही आंधळा विश्वास ठेवणे योग्य नाही. आजच्या घसरणीमुळे अनेक ग्राहकांना दिलासा मिळाला आहे, कारण जे लोक म्हणत होते की सोनं खूप महाग झाले आहे आणि घेणे शक्य नाही.
आजच्या या संपूर्ण माहितीतून एकच गोष्ट स्पष्ट होते. सोनं आणि चांदीचे दर सध्या खूपच अस्थिर आहेत. कधी अचानक वाढ तर कधी मोठी घसरण. त्यामुळे कोणताही निर्णय घाईघाईने घेणे धोक्याचे ठरू शकते. आजचे दर पाहून अनेकांना खरेदीची संधी वाटत आहे, पण पुढील काही दिवसात दर आणखी खाली गेले तर थेट नुकसान होऊ शकते. म्हणूनच खरेदी करण्यापूर्वी बाजारातील घडामोडी, तज्ज्ञांचे अंदाज आणि जागतिक परिस्थिती समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की जानेवारीनंतर फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हे महिने अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. या काळात जर दर सतत घसरत राहिले तर दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याच्या किमतींमध्ये मोठा बदल दिसू शकतो. परंतु जर दर पुन्हा वाढू लागले तर आजची घसरण ही तात्पुरती ठरू शकते. म्हणून आज सोनं घ्यायचं की थांबायचं हा निर्णय फक्त भावनांवर नव्हे तर योग्य माहितीनुसार घ्यायला हवा. चांदीबाबतही परिस्थिती वेगळी नाही. औद्योगिक मागणी, आंतरराष्ट्रीय निर्बंध आणि जागतिक बाजारातील बदल यांचा थेट परिणाम दरांवर होत आहे. आज मोठी घसरण दिसत असली तरी उद्या चित्र बदलू शकते. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. कुणी सांगितले म्हणून लगेच खरेदी करू नका. आधी संपूर्ण माहिती तपासा, दरांची तुलना करा आणि मगच निर्णय घ्या, कारण चुकीच्या वेळी घेतलेले सोनं किंवा चांदी तुमच्यासाठी तोट्याचे ठरू शकते. जर तुम्ही लग्नासाठी, सणासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण इथे दिलेली माहिती तुम्हाला योग्य वेळ ठरवण्यात मदत करेल. दर घसरण्याचा फायदा कसा घ्यायचा आणि अनावश्यक नुकसान कसे टाळायचे हे तुम्हाला यामधून स्पष्टपणे समजेल. आता तुमच्याकडे संपूर्ण चित्र आहे. बाजारात काय घडत आहे, पुढे काय होऊ शकते आणि कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे निर्णय घेताना शांतपणे विचार करा आणि माहितीशिवाय कोणतेही पाऊल उचलू नका, कारण आजची छोटी चूक उद्या मोठ्या आर्थिक नुकसानीत बदलू शकते. शेवटी एक महत्त्वाची विनंती, तुम्हाला अशीच अचूक, सोपी आणि उपयोगी आर्थिक माहिती रोज हवी असेल तर आत्ताच पीएम सेवा मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंत आणि कुटुंबापर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाचंही नुकसान होणार नाही. पुढील अपडेट्ससाठी नोटिफिकेशन बेल ऑन ठेवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी पीएम सेवा मराठीसोबत जोडलेले राहा.